Thane महानगरपालिका आणि अनधिकृत बांधकाम हे एक समीकरणच होऊ लागलेलं आहे, कारण ठाणे महानगरपालिका भागामध्ये एवढं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे की आता महानगरपालिकेवरती त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची वेळ येऊ लागलेली आहे. 2 ते 3 दिवसांपूर्वीच दिवा शीळ या ठिकाणी असलेल्या खान कंपाऊंड भागामध्ये तब्बल 21 इमारतींवरती ठाणे महानगरपालिकेने कारवाई केली आणि पुन्हा एकदा आता 11 इमारतींवरती कारवाई करण्याची वेळ ठाणे महानगरपालिकेवरती येऊ लागलेली आहे. मात्र ठाण्यामध्ये हे अनधिकृत बांधकामाचं जाळं का पसरतंय असा प्रश्नच आता मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागलाय. त्यातच 2 दिवसांपूर्वी ठाण्यामधील माजी प्रशासकीय अधिकारी, माजी सहाय्यक आयुक्त महेश अहिरे यांची एक कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावरती व्हायरल झाली, ज्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये अहिरे यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी या ठिकाणी कार्यरत असताना कशा पद्धतीने कारवाई केली नाही, नेत्यांच्या बाबतीत किंवा नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत जी अनधिकृत बांधकाम होते त्यांच्यावरती मी कशा पद्धतीने कारवाई केली नाही, याचं स्पष्टपणे उत्तर असं मत हे अहिरे यांनी व्यक्त केलेलं आहे. या कॉल रेकॉर्डिंगचा काही भाग आम्ही तुम्हाला ऐकवतोय, पुन्हा एकदा ऐका.
मी महेश अहिरे, रिटायर झालो मी. तू माझं नाव कशाला घेतलं रे मुलाखतीत? माझा काय संबंध आहे? तुझं ऑफिस स्वतः अनधिकृत याच्यात आहे. जेव्हा मी स्वतः तोडायला तिथे आलेलो तेव्हा मी फक्त फक्त शिंदे साहेबांसाठी आणि डॉक्टर साहेबांसाठी ते वाचवलेलं आहे आणि तुझ्यासाठी वाटवलंय. आणि ते तोडताना मी तुझ्या ऑफिसला बसलेलो आहे.
बरोबर.
ऍक्च्युअली प्रोटोकॉल तोडून बसलोय.
बरोबर.
अनधिकृत बांधकाम मी असताना तू पण केलेलं आहेस, रेकॉर्डला जरी नसला तरी. ते ऑफिस अनधिकृत आहे, महापालिकेची जागा आहे, मी ते वाचवलं. मी जितेंद्र आव्हाड साहेबांना पण नडलेलो आहे, लक्षात ठेव.
बरोबर.
आणि जांग्याखाली घेऊन दाबलेलं आहे.
ठाण्यामधील माजी सहाय्यक आयुक्त महेश अहिरे यांची ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर आता ठाण्यामध्ये चर्चेचं वातावरण निर्माण झालंय, चर्चेला पेव फुटलाय. चर्चा एकच आहे की सर्वसामान्य नागरिकांना नियम असताना हे संपूर्ण नियम धाब्यावरती बसवून फक्त नेत्यांना, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना अनधिकृत बांधकामाची परवानगी महानगरपालिका आणि त्यांचे अधिकारी देतायत का, आणि त्यांच्याचमुळे हे अनधिकृत बांधकामांचं जाळं ठाण्यामध्ये निर्माण झालंय का, असे अनेक प्रश्न आता निर्माण होऊ लागले. मात्र तत्पूर्वी महेश अहिरे यांनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे की हा कॉल रेकॉर्डिंग हा AI generated आहे असं मत आता त्यांनी व्यक्त केलंय. मात्र त्यांनी ज्यांच्याबरोबर संभाषण केलेलं आहे त्यांनी मात्र ह्या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिलाय. अहिरे यांनी काय मत व्यक्त केलंय आणि त्याला प्रत्युत्तर काय आहे पाहूयात.
काल ज्यांनी माझ्या विरुद्ध अर्ज दिला, मी ती क्लिप बघितली आणि त्याबद्दल मी एवढं सांगू इच्छितो की त्यामध्ये एक तथाकथित पत्रकार आहे मुंब्र्यातील, ज्यांना मी पूर्वी मानहानीची नोटीस पण पाठवलेली आणि त्यांना महेश अहिर म्हटलं म्हणजे त्यांना एक खाद्य मिळतं. ते वारंवार कुठल्या ना कुठल्या निमित्ताने माझी बदनामी करण्यासाठी सतत इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर करून बातम्या देत असतात, लोकांना चिथवत असतात. आत्तापर्यंतच्या त्यांच्या माझ्याबद्दलच्या बातम्या बघितल्या असतात तर मी एकमेव असा अधिकारी आहे की माझ्यावर एक विशिष्ट हेतूने राग ठेवून त्यांची काही कामं न केल्यामुळे त्यांनी काही कामांसाठी मला मुख्यालयात येऊन गळ घातलेली, मला अनेकदा ते येऊन भेटून गेलेले आहेत. त्यांचा एक मित्र आहे, त्याचं नाव मी इथे जाहीर करू इच्छित नाही, ते योग्य वेळ आल्यावर सांगेल. त्याच्या इमारतीबाबत पण त्यांनी मला सांगितलेलं. तर अशा या गोष्टींमुळे मी त्यावर कारवाया केल्या, त्याचा राग ठेवून, आणि ते स्वतः त्यांच्यावर तडीपारीची नोटीस बजावलेली, त्यांच्यावर क्रिमिनल वगैरे अनेक केसेस दाखल आहे मुंब्रा पोलीस स्टेशनला सुद्धा. तर अशा माणसांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी AI टेक्नॉलॉजीचा वापर करून माझ्याबद्दल एक तथाकथित क्लिप बनवून ती सादर केली आणि ती सादर करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
आणि कसं आहे माहिती आहे का, महेश अय्यर एक धादांत खोटं करणारा आणि खोटं बोलणारा अधिकारी, महापालिकेचं वाटोळं करणारा महेश अय्यर. तरी सुद्धा आता त्याचे जे दावे आहेत का ते मी तो व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये तो बोलतोय की AI ने केलेलं आहे, AI ने जनरेटेड. महेश अय्यरला माझा चॅलेंज आहे का माझ्या आवाजामध्ये 35 मिनिटाचं कुणाशीही त्याने संभाषण जे आहे ना ते 35 मिनिटाचं AI ने बनवून दाखवावं. हा व्हिडिओ आहे.
हा व्हिडिओ, हा कोणाचा नंबर येतो बघ समोर. आम्हाला खोटं बोलून काय भेटणार आहे? तुझा आवाज तू हे करतोय, तू स्वतः बोलतोय की विजय गोरे तू रेकॉर्डिंग करतोय,
व्हायरल
व्हायरल कर, तू व्हायरल कर केली.
ठाण्यामधील अनधिकृत बांधकामाबाबत सातत्याने काँग्रेस आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळते. काँग्रेस सातत्याने ह्या अनधिकृत बांधकामाच्या विरोधात रस्त्यावरती उतरून आंदोलन देखील करतायत आणि ह्याच पार्श्वभूमीवरती ठाण्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्याशी बित्तम बातमीने चर्चा केली, त्यांचं मत जाणून घेतलं. यावेळेला चव्हाण यांनी स्पष्टपणे थेट नेत्यांवरती ठाण्याचे आरोप केलेत की हेच ठाण्याचे नेते, सरकारमधील मंत्री ह्या अधिकाऱ्यांना, आमच्या नगरसेवकांना आणि कार्यकर्त्यांना सांभाळून घ्या अशा प्रकारच्या सूचना करतायत आणि म्हणूनच ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांना आता पेव फुटलेला आहे. विक्रांत चव्हाण नक्की काय बोलतायत पाहूयात.
म्हणणं आहे की जे काही महेश अय्यर त्याच्याबरोबर बोलतायत, हा रोकडे सुद्धा अनधिकृत बांधकाम करणाराच एजंट आहे, अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचा एजंट आहे. तर जे महेश अय्यर म्हणतात ते खरंच आहे की यांचीच माणसं आहेत, यांच्याच माणसांनी सांगितलं आमच्या नगरसेवकांना मदत करा अनधिकृत बांधकामामध्ये आणि कोणाला पैसे दिले सुहास देसाई बरोबर 300 रुपये फुटाखाली. खरं आहे, रतिमारती लोकांचे कलेक्टर आहेत सगळ्यांचे, रतिमारती लोकांचे, फार ठराविक निवडक लोक आहेत, मिलिंद पाटणकरांसारखी किंवा संजय केळकरांसारखी, जे अनधिकृत बांधकामावर पोट भरत नाही. बाकी सर्रास लोक या अनधिकृत बांधकामावर पोट भरतात आणि यांची सगळ्यांची अनधिकृत बांधकाम आहेत. यांना दुसरा पर्याय नाही, यांना निवडून यायचं असतं. मग अनधिकृत बांधकाम होऊन द्यायचे आणि तिथल्या लोकांना वेठीस धरून आपलंसं ठेवून ती एक गट्टा मतदान मिळवून घ्यायचं आणि ठाण्यावर राज्य करायचं, ठाण्याचं वाटोळं बट्ट्याबोळ करायचा.
ठाण्यामधील अनधिकृत बांधकाम, सातत्याने महानगरपालिकेकडून केली जाणारी कारवाई, त्यातच व्हायरल झालेलं कॉल रेकॉर्डिंग, होणारे आरोप प्रत्यारोप लक्षात घेता आता हे जाळं किती मोठ्या प्रमाणात पसरलंय ह्याची चर्चा आता ठाण्यामध्ये सुरू झाली. प्रशासकीय अधिकारी, माजी सहाय्यक आयुक्त आणि आता आजी माजी असलेले अधिकारी अशा पद्धतीने अनधिकृत बांधकामांना दुजोरा देत आहेत का आणि त्यांच्यामुळे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी फोफावत आहेत का? बिल्डर्स लॉबी त्यांच्याचमुळे ठाण्यातील विविध कानाकोपऱ्यामध्ये आपलं अनधिकृत बांधकाम हे वाढवत आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागले. त्यामुळे आता महानगरपालिका कशा पद्धतीने ह्या संपूर्ण गोष्टीवरती कारवाई करते की फक्त आता तोडक कारवाईच या ठिकाणी केली जाणार आहे? अधिकाऱ्यांवरती, आजी माजी अधिकाऱ्यांवरती देखील कशा पद्धतीने प्रशासन, सरकार कारवाई करणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून झालेलं आहे. मात्र ठाणे महानगरपालिका अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रामधील चर्चेचा एक केंद्रबिंदू ठरतोय हे मात्र नक्की आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोहमसह बित्तम बातमीसाठी मी सिद्धेश शिगवण, ठाणे.